नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आता सध्या एक नवीन सिरीज चालू करत आहोत. काय पुढे भविष्यामध्ये तुम्ही न्यूजमध्ये पाहताय, 2 लाखापेक्षा जास्त वेगवेगळे पद रिक्त आहेत, वेगवेगळ्या पदांचा आकृतीबंध तयार करायला चालू आहे, त्याच पद्धतीने वेगवेगळ्या प्रोसेसमध्ये जाहिराती आहेत. तर मग अशा वेळेस काय होतं, एखाद्या पदाबद्दल आपल्याला माहिती नसते, पात्रतेबद्दल माहिती नसते आणि जेणेकरून एखाद्या परीक्षेमध्ये तुम्हाला एखाद्या पदावर स्पेसिफिक फोकस करायचा आहे आणि त्या पदाबद्दल जर डिटेलमध्ये तुमच्याकडे माहिती नसेल तर त्यावेळेस अडचणीचं होऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्ही एखाद्या परीक्षेमध्ये जर फॉर्म भरताय तर त्या फॉर्म भरणारी जी परीक्षा आहे त्याची जाहिरात नेमकी कधी येऊ शकते, पात्रता काय आहे, अभ्यासक्रम कोणत्या प्रकारचा असतो, त्याचं वेतन कशा प्रकारचं आहे, बढती कशा पद्धतीने होते तिथं म्हणजे promotion, त्याच पद्धतीने डिपार्टमेंटल काही परीक्षा असतात का, अशा सर्व घटकांची माहिती असणं हे आवश्यक असतं, गरजेचं असतं. त्याच्यामुळे आपण या सिरीजमध्ये जे पद अतिशय जास्त महत्वाचे आहेत त्या सर्व पदांबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तुम्हाला ज्या ज्या पदाबद्दल अशा प्रकारे माहिती पाहिजे त्या पदाचं नाव तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आपण त्या पदाचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. आज आपण पहिल्यांदा नगर परिषदेचं एक अतिशय महत्वाचं पद आहे ज्याची मागच्या काही दिवसामध्ये भरती झाली, काही जणांच्या जॉईनिंग सुद्धा झालेली आहेत. नगर परिषद कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी किंवा कर निर्धारण व प्रशासकीय सेवा असं या पदाला म्हटलं जातं. हे पद खूप चांगलं आहे, अनेक विद्यार्थी या पदासाठी खूप मेहनत घेतात आणि या पदाबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. नेमकं कशा पद्धतीने या पदाची जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते किंवा याचे क्वालिफिकेशन काय आहे किंवा अभ्यासक्रम कशा पद्धतीने होता, अगोदरच्या परीक्षेचा पॅटर्न कशा पद्धतीने होता, या सर्व घटकाबद्दल माहिती पाहणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा कर निर्धारण अधिकारी हे जे पद आहे या पदाबद्दल नेमक्या रिक्त जागा किती आहेत हे माहिती असणं गरजेचं आहे. कारण जर जागाच रिक्त नसतील तर जाहिरात येणार नाही. ही जाहिरात 100% येणार आहे, पण ही राज्यस्तरीय वेगळी जाहिरात आहे, जिल्हास्तरीय ज्या लिपिकच्या वेगळ्या नगर परिषदेच्या ज्या जाहिराती त्या वेगळ्या. आता तर ही जी जाहिरात आहे याचे एकूण राज्यस्तरीय 2228 पद रिक्त आहेत. मग याच्यामध्ये वेगवेगळे घटक असतात, म्हणजे त्याच्यामध्ये अभियांत्रिकी सेवा आहे, कॉमर्सवाल्यांसाठी वेगळी लेखा सेवा आहे, त्यानंतर इलेक्ट्रिकसाठी <clears throat> वेगळी सेवा आहे, <clears throat> अशा पद्धतीने. आणि या 2228 पदापैकी कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारीचे एकूण 723 पद रिक्त आहेत. एवढ्या पदांसाठी जाहिरात येऊ शकते, पण याच्यापैकी 25% पद जे आहेत हे promotion साठी राखीव ठेवले जातात. म्हणजे याच्यापैकी 25% जाहिरात येणार नाही पदांची, राहिलेल्या पदांची जाहिरात येणार आहे. एवढी जरी जाहिरात येणार असली तरी खूप मोठी आहे. शक्यतो ही जाहिरात पुढे MPSC मध्ये जाऊ शकते, लक्षात MPSC घेऊ शकते. पण आता MPSC घेईल, saralseva घेईल, तो विषय सोडून द्या. एक बेसिक माहिती आणि बेसिक अभ्यासक्रम असतो, त्याची तयारी तर आपल्याला करावीच लागणार आहे, त्याच्याबद्दल मी पुढे बोलतो. तर साधारणतः 723 पद एवढे कर निर्धारण व प्रशासकीय सेवेचे स्पेसिफिकपणे रिक्त आहेत. बाकीचे जे रिक्त पद आहेत याच्याबद्दलही माहिती जर अशा पद्धतीने सांगायची असेल तर तुम्ही नक्की कळवा, त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. आता बघा याच्यामध्ये पात्रता काय असतात. मागची जी झाली होती ही TCS नी परीक्षा घेतली होती आणि याच्या अगोदर म्हणजे मला आठवतंय असं 2 कर निर्धारणासाठी परीक्षा झालेली आहेत.
त्यातली एक परीक्षा महापोर्टलने घेतली होती आणि नंतरची दुसरी परीक्षा मागच्या वर्षी घेतली, 2023 ला ऍड आली होती ती, त्यावेळेस ती परीक्षा घेतली होती, ती TCS ने घेतली होती. आता पुढची परीक्षा अनेक जणांचं भाकीत अशा पद्धतीने की MPSC घेईल, कोणतीही जरी घेतली तरी वयोमर्यादा असेल किंवा क्वालिफिकेशन असेल याच्यामध्ये जास्त काही फरक पडणार नाही. जसं की बघा वयोमर्यादा आहे 21 ते 38, म्हणजे कमीत कमी तुमचं वय 21 असणं गरजेचं आहे, जास्तीत जास्त 38 असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही कोणत्याही आरक्षणामध्ये असो, मग OBC EWS कोणतंही आरक्षण असू द्या, तर तुम्हाला 5 वर्ष सवलत एक्स्ट्रा मिळते. म्हणजे तुम्ही मग 43 वर्षपर्यंत काय करू शकता, हा नगर परिषदेच्या करनिर्धारण अधिकारीचा फॉर्म भरू शकता. म्हणजे साधारणतः कमीत कमी 21 वर्ष, जास्तीत जास्त 43 वर्ष आहे. आता याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त, अंशकालीन वगैरे यांच्यासाठी 45 पर्यंत आहे, पण ढोबळ मानाने आपण सर्वसाधारण लोकांसाठी बघतो आपण साधारणतः 43 वर्षापर्यंत याची वयोमर्यादा ही निश्चित करण्यात आलेली आहे. आता शैक्षणिक पात्रतेबद्दल बोलायचं झालं तर तुम्ही कोणत्याही शाखेचे पदवीधर पाहिजेत, स्पेसिफिक एक पदवी कोणती नाही, कोणत्याही शाखेचं जर तुम्ही मान्यता प्राप्त विद्यापीठाची जर पदवी असेल तर चालतं. याच्यामध्ये आणखी एक ऍड होतं MSCIT, म्हणजे अनेक पदं अशा आहेत आपल्या गव्हर्नमेंट मधले, राज्य सरकारचे, त्या ठिकाणी तुमची MSCIT जी आहे ती तुम्ही जॉईन झाल्यानंतर जरी तुमची झाली नसेल, आता बहुतेक सगळ्याच पदाला MSCIT लागते, पण जरी काही बहुतेक पद असे आहेत जरी तुमच्याकडे MSCITचं सर्टिफिकेट नसेल तरी सुद्धा तुम्ही जॉईन झाल्यानंतर 2 वर्षाच्या आतमध्ये देऊ शकता. पण याला तसं नाहीये. जसं की ग्रामसेवकचं पद आहे, ग्रामसेवकला सुद्धा अगोदरच MSCIT लागते, तसंच कर निर्धारण व प्रशासकीय सेवेला सुद्धा अगोदरच MSCIT असणं गरजेचं आहे. अशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये डिग्री, वयोमर्यादा MPSC घेऊ नाही तर TCS IBPS घेऊ, सेमच राहणार आहे. याच्याबद्दल थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, पण सध्या आपण हेच डोक्यात ठेवू की MSCIT त्याला आवश्यक आहे म्हणून. आणि तिसरं म्हणजे मराठीचं ज्ञान. आता मराठीचं ज्ञान म्हणजे काय असतं, तुम्ही 10वीचं जे शिक्षण तुमचं झालेलं आहे, तुम्हाला कधीही मराठी ज्ञानाचा पुरावा कोणता की बाबा तुम्हाला मराठी येतं, याच्यासाठी पुरावा कधी जोडायचा असेल तर कोणता जोडतो आपण, 10वीची मार्कशीट ज्याच्यावर मराठी विषय आपला असेल तो, ते 10वीची मार्कशीट हे तर ढोबळमानाने सगळ्याकडेच असतं, पण ही अट कंपल्सरी आहे त्याच्यासाठी. या महत्वाच्या 3 शैक्षणिक पात्रता तुमच्या असणं आवश्यक आहे कर निर्धारणसाठी. ठीक आहे, याचंच काही नाही, याचं MSCITचं एक लक्षात ठेवा. आणि डिग्री कोणतीही चालते याच्यासाठी, वयाचं 21 ते 43 वर्षापर्यंत. आता बघा त्याच्यानंतर परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने, याचं परीक्षेचं स्वरूप सारखं सारखं बदलत गेलेलं आहे. आतापर्यंत ज्या दोन मी सांगतोय, मागच्या दोन ज्या झाल्या त्यातली एक महापोर्टलने घेतली होती आणि दुसरी TCS ने घेतली होती. ज्यावेळेस महापोर्टलने घेतली त्यावेळेस त्याला पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा अशा स्वरूपामध्ये ती परीक्षा होती, पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा या स्वरूपामध्ये. आणि TCS ने घेतली तेव्हा एकच परीक्षा. आता इथं TCSचं मी इथं सांगितलेलं आहे तुम्हाला, सध्या MPSC कडे जर गेली तर काय होईल त्याचा आता सांगता येत नाही, पण सध्या मग आपण TCS त्या दिशेने तरी अभ्यास करू शकू ना. मग TCSचं सांगतो रिसेंटचं तुम्हाला.
महापोर्टलला लक्षात ठेवा, पूर्व परीक्षा वेगळी होती, पूर्व परीक्षेतून जे मुख्य परीक्षेला क्वालिफाय झाले त्यांच्यासाठी मुख्य परीक्षा वेगळी होती. या ठिकाणी ज्यावेळेस TCS ने परीक्षा घेतली त्यावेळेस पेपर 1 आणि पेपर 2 असे पेपर होते. याचा वेगवेगळा टायमिंग नव्हता, सलगच होते, पण पेपर 1 वेगळा होता आणि पेपर 2 वेगळा होता. दोन्हीमध्ये सुद्धा तुम्हाला पास व्हायचं होतं, स्पेसिफिक टक्क्यापेक्षा जास्त मार्क घ्यायचे होते. तर पहिला जो होता त्यासाठी 60 प्रश्न होते, 120 गुण होते. हा नॉन टेक्निकल होता. नॉन टेक्निकल मध्ये याच्यामध्ये काय होतं, जे आपलं इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, GK, चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता हे विषय होते. आणि पेपर 2 जो होता तो 40 प्रश्न होते, 80 गुण होते. हा जो होता तो डिपार्टमेंटल रिलेटेड माहिती, त्याचे एक स्पेसिफिक सिलेबस त्यांनी दिला होता. त्याच्यामध्ये खूप अवघड नव्हता सिलेबस, सोपाच होता, तो स्पेसिफिक सिलेबस होता त्यासाठी, तो तांत्रिक घटक म्हणून माहिती होती. अशा प्रकारे 200 प्रश्नांची परीक्षा होती. आता तुम्ही म्हणाल हे आम्हाला कशामुळे सांगता तुम्ही, जर MPSC कडे गेलं तर मग काय करायचं? पेपर कुणाकडेही जाऊ द्या, तुमचं GK, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण हेच विषय असणार आहेत, विषयामध्ये बदल होणार नाही. मग तुम्ही जर आतापासून तयारी करत असाल तर तुमचे विषय हेच आहेत. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, कुणाकडेही परीक्षा जाऊ द्या, तुम्ही तयारी करताना हेच विषय तुम्हाला पकडावे लागतात. अभ्यासक्रमाबद्दल बोलतो, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, अभ्यासक्रम आता सध्या लगेच आपल्याकडे निश्चित सांगू शकत नाही. जर TCS ने परीक्षा घेतली तर सेम हाच अभ्यास राहील, आणि जर MPSC ने जर परीक्षा घेतली तर याच्यामध्ये कधी असे पूर्व मुख्य होऊ शकतं किंवा एकच परीक्षा होऊ शकतं, त्याचा स्पेसिफिक अभ्यासक्रम आहे असाच ठेवला जाऊ शकतो हा, म्हणजे त्याच्याबद्दल आताच आपण काही निश्चितपणे सांगू शकत नाही. पण अभ्यासक्रम म्हणून तुम्ही सध्या काय डोक्यात ठेवायचं की मला मराठी व्याकरणाची तयारी करायची, इंग्रजी व्याकरणाची करायची, गणित, बुद्धिमत्ता, GK चालू घडामोडी हेच विषय मला करायचे. मग सध्या हे विषय करत चला, कारण कोणाकडेही अभ्यासक्रम गेला आणि किती बदलला तर हे विषय तर तुमचे फिक्स आहेत, त्याच्यामुळे हे डोक्यामध्ये ठेवून पुढे चला. ठीक आहे, मग त्या अभ्यासक्रमाबद्दल जास्त मी तुम्हाला डिस्कस करत नाही या ठिकाणी. आता बघा त्यानंतरचं वेतन, सगळ्यांचा आवडीचा विषय. तुम्ही एखाद्या डिपार्टमेंटमध्ये जाणार आहात तर तुमचं त्या डिपार्टमेंटचं वेतन किती असणार आहे. नगर परिषदेचं जे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी पद असतं हे श्रेणी 3 श्रेणीमध्ये वेगवेगळे असतं, जाहिरात सुद्धा वेगवेगळी येते, 3 श्रेणीमध्ये पद आहेत हे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी. कारण काय असतं श्रेणी 1, कारण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पंचायत राजचा जर अभ्यास केलेला असेल तर तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे, काय तर बाबांनो याच्यामध्ये अ वर्ग नगर परिषद, ब वर्ग नगर परिषद, क वर्ग नगर परिषद, ड वर्ग नगर परिषद असे नगर परिषदा वेगवेगळे असतात, त्या लोकसंख्येवर त्याला तो दर्जा दिला जातो. मग जास्त वरची जर नगर परिषद असेल तर त्या ठिकाणी मोठा उच्च पदावरील कर निर्धारण अधिकारी हे नेमला जातो. याच्यासाठी याचे सुद्धा दर्जे येतं, म्हणजे याचे श्रेणी 1 मधला जरा मोठा, श्रेणी ब मधला वेगळा त्याच्यापेक्षा लहान, श्रेणी क मधला त्याच्यापेक्षा लहान. मग यांच्या अधिकारामध्ये सुद्धा श्रेणी अ वाल्याला जास्त अधिकार, मग याला कमी, याला कमी, अशा पद्धतीने होतं. किंवा वेतनामध्ये सुद्धा फरक आहे. वेतनामध्ये बघा स्वरूप पुढे सांगतोय, कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी जरी तुम्हाला गट क चं पद वाटत असलं तरी तुम्ही व्यवस्थित बघा, सिरियसली सांगतो तुम्हाला, 7व्या वेतन आयोगानुसार श्रेणी अ मध्ये जर तुम्ही कर निर्धारण अधिकारी झालात तर तुमचं स्केल आहे S15. S15 म्हणजे तुमचं वेतन आहे 41,800 ते 1,32,300 पर्यंत. याच्यात पुन्हा ऍड होत असते सुविधा वेगवेगळ्या, याच्यात 10,000 10-15 हजार एक्स्ट्रा मिळतं. स्टार्टिंग तुम्हाला 55-60 हजार रुपये पगार मिळतो, ते रिटायरमेंट पर्यंत तुम्ही 1.5 लाख पर्यंत जाता. पण इथं 1.5 लाख व्हायच्या अगोदरच तुमचं promotion होतं, ते पुढे बोलू आपण प्रमोशनाबद्दल. श्रेणी ब साठी S14 एवढंच केलं. अजून एक सांगतो, S15 scale, हे स्केल कशाचं आहे माहितीये का? सीओ म्हणजे नगर परिषदेचा सगळ्यात मुख्य प्रशासकीय अधिकारी कोण असतो? सीओ असतो, त्याला मुख्य अधिकारी पण आपण म्हणतो. सीओचा पगार आणि श्रेणी अ कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारीचा पगार सेम आहे, सेम. हे सीओच्या दर्जाचं, सीओ पद हे राज्यसेवेतून भरलं जातं. म्हणजे ही परीक्षा जर तुम्ही पास झालात तर किती महत्वाचं आहे बघा. त्याच्यानंतर दुसरं श्रेणी ब, याचं स्केल आहे S14, म्हणजे साधारणतः वेतन आहे 38,600 ते 1,22,800. हे जे स्केल आहे S14, हे सातव्या वेतन आयोगानुसार, आता आठवा वेतन आयोग लागू होणार आहे, याच्यामध्ये आणखी पगारामध्ये वाढ होणार आहे. तुम्ही जर नव्याने परीक्षा दिली, सिलेक्ट झाला, तोपर्यंत आठवा वेतन आयोग लागू झालेला असेल. हे पद आहे हे PSI, STI आणि ASO यांच्यासाठी जेवढं वेतन आहे त्या दर्जाचं हे श्रेणी ब मधला करनिर्धारण अधिकारी असतो, लक्षात ठेवा. आणि श्रेणी क मधला याचं S10 scale आहे 29,200 ते 92,300 एवढं. हे जे आहे ते MPSC मध्ये बघा एक पद असतं टॅक्स असिस्टंट, त्या टॅक्स असिस्टंट एवढा पगार याचा आहे श्रेणी क चा. म्हणजे तुमच्या लक्षात येतंय, जरी गट क ची परीक्षा असली तरी ह्या परीक्षेकडे दुर्लक्ष करू नका. याच्यामध्ये promotion चं बद्दल सांगतो, departmental exam बद्दलही सांगतो, पण बघा किती महत्वाचं हे पद आहे ते लक्षात येतंय. अशा पद्धतीने ह्या वेतनाची रचना असते. साधारणतः कुठेही जा तुम्ही, सुरुवात तुमची कमीत कमी 50,000 जास्तीत जास्त 65,000 पर्यंत होणार आहे पगार वेतनाची सुरुवातच. आलं लक्षात? अशा पद्धतीने वेतनाची रचना आहे सातव्या वेतन आयोगानुसार. आठवा वेतन आयोग आता लागू होणार आहे, त्याच्यामुळे याच्यात अजून मोठ्या प्रमाणावर वाढ झाली असेल. हे लक्षात ठेवा, तुम्हाला मोटिवेशन भेटेल. CO, PSI, STI, tax assistant, CO व्हायला किती मेहनत लागते हे राज्यसेवेच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना लक्षात असेल. आलं लक्षात? डिस्क्रिप्टिव्ह आहे आता तर पॅटर्न. PSI STI व्हायला सुद्धा किती मेहनत लागते ते कळत असेल. त्याच्यापेक्षा कमी मेहनत घेऊन त्या दर्जाचं पद तुम्ही मिळवू शकता. प्लस फायदा सुद्धा पुढे सांगणार आहे मी तुम्हाला, हे पद कसं याच्यापेक्षा बेटर आहे, याच्यापेक्षा हे पद कसं बेटर आहे तुम्हाला सांगणार आहे पुढे. चला ठीक आहे, वेतन लक्षात आलं. त्यानंतर बघा promotion व खात्याअंतर्गत परीक्षा, याचं promotion सुद्धा असतं. आता बघा promotion किमान 3 वर्षाला होतं. किती वर्षाला होतं promotion करनिर्धारण अधिकाऱ्याचं? 3 वर्षाला. जर तुम्ही क वर्ग करनिर्धारण अधिकारी असाल तर तुमचं 3 वर्षाने promotion ब वर्गाला होतं.
त्याच्यानंतर 3 वर्षांनी promotion, कमीत कमी त्याच्यात कालखंड कमी जास्त होऊ शकतो, कमीत कमी 3, त्याच्यापेक्षा जास्त कधी कधी वाढू शकतो. मग ब वर्ग नगर ब श्रेणीमध्ये जाता तुम्ही करनिर्धारण अधिकारी आणि नंतर ब वरून अ श्रेणीमध्ये जाता. आणि जो ब ला डायरेक्ट सिलेक्ट झालाय किंवा अ ला डायरेक्ट सिलेक्ट झालाय तो डायरेक्ट सीओ होतो, मुख्य अधिकारी. 3 वर्षांनी सीओ जे राज्यसेवेतलं पद आहे त्या promotion ला जातो. जर तुम्ही क वर्गमध्ये क श्रेणीमध्ये सिलेक्ट झालेला असाल तर क वरून ब, ब वरून अ आणि अ वरून सीओ. आणि जर अ मध्ये झालेला असला तर डायरेक्ट सीओ, ब मध्ये असेल तर डायरेक्ट सीओ. लक्षात येतंय? अशा पद्धतीने म्हणजे सीओ म्हणजे मुख्य अधिकारी, हा नगर परिषदेचा सचिव असतो, मुख्य प्रशासकीय प्रमुख सुद्धा असतो. लक्षात येतंय? त्यानंतर अजून एक आहे खात्यांतर्गत परीक्षा. याच्यामध्ये तुम्ही क श्रेणीमधले असो किंवा ब श्रेणीमधले असो किंवा अ श्रेणीमधले असू द्या, जागा आले की दर 5 वर्षानंतर साधारणतः तुमची ड्युटी 5 वर्ष झाली तुमची नोकरी की तुम्ही departmental exam देऊ शकता याची. आणि डिपार्टमेंटल परीक्षेने तुम्ही डायरेक्ट मुख्य अधिकारी होऊ शकता. लक्षात? डायरेक्ट काय होतं होऊ शकता रे मुख्य अधिकारी. हे 80 नाही हे कट, मुख्य अधिकारी म्हणजे सीओ. लक्षात ठेवा, 5 वर्ष तुमची नोकरी झाली की डिपार्टमेंटलने तुम्ही डायरेक्ट सीओ पदापर्यंत पोहोचू शकता परीक्षा देऊन. promotion ने तर जाताच, पण परीक्षा देऊन जाऊ शकता 5 वर्षात. लक्षात येतंय? म्हणजे पद किती महत्वाचं आहे. ज्यांची नव्याने डिग्री झाली आणि राज्यसेवेची तयारी करतात पोरांनो, एक तुम्ही डोकं लावा. हा लक्षात, तुम्ही जर ब वर्गमध्ये समजा क वर्गमध्ये सिलेक्ट झालात, हा लक्षात, नगर परिषदेला, आणि तुम्ही राज्यसेवा करतात, 3 वर्षांनी तुम्ही जर सीओ झालात तर इकडे MPSC तयारी करायला 7-7 8-8 वर्ष घासावं लागतंय. इथं 5 वर्षाचा समजा एखादी departmental exam आली, डायरेक्ट सीओ. डिपार्टमेंटल MPSC राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह देण्यापेक्षा डिपार्टमेंटल परीक्षा दिलेली कितीही चांगली ना. म्हणजे हे पद किती महत्वाचं आहे, याचं promotion किती चांगलं आहे किंवा खात्यांतर्गत तुम्ही किती मोठ्या पदावर जातात हे लक्षात ठेवा. सीओ म्हणजे पूर्ण नगर परिषद त्याच्या ताब्यामध्ये असते. लक्षात येतंय? म्हणजे अधिकार खूप जास्त असतात, वेतनही जास्त असतात आणि इतर सुविधा सुद्धा खूप जास्त असतात. अशा प्रकारे promotion व खात्यांतर्गत परीक्षा ज्या आहेत ह्या वेगवेगळ्या असतात. आता बघा, मी मगाशीच तुम्हाला बोललो फायदा. सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे तुम्ही कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी झालात तर शक्यतो तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये जर मोठी नगर परिषद नसेल तर शेजारच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला काय होतं रे, नोकरीला जाता येतं. म्हणजे इकडं तिकडं लांब टाकलं, इकडं टाकलं हा प्रश्न येत नाही. अजून दुसरी गोष्ट महत्वाची, जरी एखाद्या वेळेस तुम्हाला लांब टाकलं तर इथं सहज लवकरात लवकर बदली व्हायचे चान्सेस जास्त असतात. लक्षात येतंय? बदली होण्याचे चान्सेस सुद्धा कसे असतात, जास्त असतात. त्याच्यामुळे हा सुद्धा त्याचा एक फायदा आहे. लक्षात येतंय? त्याच्यानंतर बघा, मी तुम्हाला सांगितलं ब श्रेणीचा जो असतो कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी तो PSI, STI, ASO याच्या दर्जाचा असतो. पण PSI म्हणलं की सारखं सारखं बदली होते, लांब लांब करावं लागतं, नोकरीचा त्रासही जास्त आहे. STI म्हणलं तरी त्याचंही तशाच पद्धतीने जरा बरं आहे त्या मानाने. ASO म्हणलं तर तुम्हाला मुंबईमध्ये काम करावं लागतं, म्हणजे तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकत नाही. मग हे तिथं अडचणी आहेत. टॅक्स असिस्टंटचं सुद्धा तसंच आहे. मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही डायरेक्ट नगर परिषदेचा फोकस केली तर तुम्हाला फायदा होऊ शकतो, तो महत्वाचा फायदा आहे वेतनामध्ये तर, आणि अधिकार सुद्धा जास्त आहेत या कोणत्याही पदापेक्षा. तसंच टॅक्स असिस्टंटपेक्षा कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी याला अधिकार सुद्धा जास्त आहेत. याच्यापेक्षा promotion सुद्धा याचं फास्ट आहे, याच्यापेक्षा departmental exam नी सुद्धा लवकर तुम्ही मोठ्या पदावर जाऊ शकता. त्याच्या एवढं मोठ्या पदावर याच्याने promotion ला जायला खूप वेळ लागतो. लक्षात येतंय? तिथं तुम्ही क मधून सिलेक्ट झाला तरी 9 वर्षात सीओ होऊ शकता, 10 वर्षात. तिथं 10 वर्षात खूप मोठे अधिकारी तुम्ही होऊ शकत नाही सीओ दर्जाचे. हाच फरक आहे. लक्षात येतंय? हा त्याचा फायदा आहे. आता तुम्ही म्हणताल कामं काय असतात त्याचे कर निर्धारण प्रशासकीय अधिकाऱ्याचे? तो नगर परिषदेमध्ये सीओ नंतरचा दुसरा महत्वाचा अधिकारी असतो, तो कर्मचारी नसतो, अधिकारी असतो. टॅक्स असिस्टंट हा काही अधिकारी नाहीये, लक्षात येतंय? पण इथं त्याच दर्जाचं पद हा अधिकारी म्हणून काम करतात. याच्यामध्ये काय असतं बरं? मालमत्ता काय, नगर परिषदेच्या आत्याखाली जेही मालमत्ता आहे त्या मालमत्तेला जो टॅक्स लावायचा आहे, तो मालमत्ता कर जो लावायचा आहे तो कर निश्चित करणं, तसेच त्या कराची वसुली करणं. त्याच पद्धतीने इतर वेगवेगळे कर असतात, जसं की मालमत्ता कर असते, पाणीपट्टी असते, घरपट्टी असते, यात्रा कर असतो, वेगवेगळे जे नगर परिषदेचे कर असतात ते कर वसूल करण्याची जबाबदारी ही कर निर्धारण व प्रशासकीय अधिकाऱ्याची असते. लक्षात येत आहे? तो दोन कामं करतो, एक तर कर निर्धारक म्हणून सुद्धा काम करतो आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून सुद्धा काम करतो, दोन्ही मिळून येते, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीने फेरफार नोंदी म्हणजे नगर परिषदेच्या एरियामधली एखादी प्रॉपर्टी एखाद्याच्या दुसऱ्याच्या नावावर झालेली आहे तर त्या नोंदीमध्ये बदल करायचा असेल मालमत्तेसंबंधी तर ते काम सुद्धा कर निर्धारण व प्रशासकीय अधिकाऱ्याचं आहे. त्यानंतर बघा, टॅक्सच्या बाबतीमध्ये, करांच्या बाबतीमध्ये काही कुणाची तक्रार असेल किंवा काही कोणी अपील केलं असेल तर त्याच्यावर अंतिम निर्णय देण्याचं काम हा काय करत असतो, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी करत असतात. हे सुद्धा आहे, म्हणजे त्याच्या संबंधी करासंबंधी कोणतीही तक्रार द्या, अपील असू द्या, त्याच्या तक्रार निवारण करणं किंवा त्या अपिलाचा निर्णय देणं हे काम हे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी करतात. त्याच पद्धतीने गाळे भाडे असतात, नगर परिषदेच्या मालकीचे नगर परिषदेच्या एरियामध्ये वेगवेगळे गाळे असतात, वेगवेगळ्या जागा असतात, त्या जागा भाड्याने दिलेल्या असतात, तर त्याचं निश्चित करणं, भाडं ते वसूल करणं, अशा प्रकारचे कामं हे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी हा करत असतो. आता बघा, त्यात प्रशासकीय सेवा म्हणून एक घटक येतो. याच्यामध्ये जर तुम्ही अ वर्ग अ श्रेणीचा जर कर निर्धारण अधिकारी तुम्ही असाल तर तुमचा पद असतं डेप्युटी सीओ म्हणजे सीओच्या खालचा तुमचा दर्जा असतो आणि त्याच्या अंतर्गत प्रशासकीय जेवढेही नगर परिषदेमध्ये मग कुणाला बदली करायची, सॉरी बदली नाही, कुणाला सुट्टी द्यायची किंवा कुणाच्या अजून शिस्ती संबंधी असते, कर्मचाऱ्याच्या इतर काही अडीअडचणी असतात, या सगळ्या नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यावर तुमचा कंट्रोल असतो. लक्षात. त्याच पद्धतीने कार्यालयीन अधीक्षक म्हणून सुद्धा ते काम करतात. ब श्रेणी, क श्रेणी ज्या छोट्या नगर परिषद आहेत त्या ठिकाणी मग कार्यालयीन अधीक्षक म्हणून सुद्धा तेच काम असतात त्यांचे. म्हणजेच काय रे, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी हे जे पद आहे हे द्वितीय क्रमांकाच्या दर्जाचं पद आहे. लक्षात येतंय, नगर परिषदेमधलं एवढं महत्वाचं पद आहे. याची जाहिरात कधीपर्यंत येईल? साधारणतः पद रिक्त आहेत. पुढच्या साधारणतः आता 2 ऑक्टोबर पर्यंत आकृती बंद वगैरे सगळं निश्चित करायचं आहे. 2 ऑक्टोबर पर्यंत नंतर याचा आकृती बंद काय, याचा अभ्यासक्रम काय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नंतर काही दिवसामध्ये क्लिअर होतील. जागा रिक्त आहेत, जाहिरात 100% येणार आहे. तुम्ही आतापासून अभ्यास करा. तुम्ही वेगवेगळ्या परीक्षेचा अभ्यास जरी करत असाल तरी इथंच तेच विषय करायचे. फक्त ही परीक्षा डोक्यामध्ये ठेवा. तुम्हाला हे व्हिडिओ बनवण्याचं कारणच ते की या परीक्षेमध्ये महत्वाचे किती आहे, तुम्ही किती लवकर promotion होऊ शकतं, तुमचं वेतन कशा पद्धतीचं आहे, तुमचे अधिकार किती जास्त आहेत, हे सांगणंच होतं. याच्यासाठी तुम्हाला अभ्यास करायचा आहे तर तुम्ही काय करा, महाराष्ट्र अकॅडमीचे ॲप आहे, त्या ॲपमध्ये कंबाईनची बॅच आपण सुरू केलेली आहे. सर्वात स्वस्त आणि सर्वात दर्जेदार बॅच आहे कंबाईनची बॅच. ही कंबाईनची बॅच फक्त 1000 रुपयामध्ये आहे आणि पूर्व प्लस मुख्य ही 2000 रुपयामध्ये आहे. जरी ही परीक्षा MPSC मध्ये गेली तर अभ्यासक्रमामध्ये हेच असणार आहे, इंग्रजी मराठी, त्यामध्ये इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण आणि MPSC कंबाईनसाठी इतर जेवढे गणित, बुद्धिमत्ता, GK मध्ये राज्यघटना आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, या सगळे विषय, अर्थशास्त्र आहे, हे सगळं सिलेबस तुमचा कव्हर केला जाणार आहे. ती बॅच तुम्ही नक्की याच्यासाठी खरेदी करू शकता. समजा ती बॅच तुम्हाला आवडली नाही तर तुम्हाला 8 दिवसामध्ये तुमचे पैसे रिटर्न दिले जाणार आहेत, लक्षात ठेवा. आणि प्लसमध्ये फायदा इतर वेगवेगळ्या कोणत्याही परीक्षा असू द्या त्याच्यासाठी सुद्धा होणार आहे. आणि जर बॅच खरेदी करायची नसेल तर क्लास नोट्स असतील किंवा फ्री लेक्चर असतील, याच्यासाठी आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं ॲप जे आहे ते नक्की तुम्ही डाउनलोड करून ठेवा. तुम्हाला नक्की त्याच्यामध्ये फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणखी कोणत्या पदाबद्दल अशा पद्धतीने तुम्हाला डिटेल माहिती पाहिजे त्या पदाचं नाव तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या पदाबद्दल सुद्धा अशा पद्धतीने आपण व्हिडिओ आपल्या सिरीजच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. किंवा इतर तुमचे काही प्रश्न असले तरी सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ लाईक करा. तुमचे मित्र कोणी जर तयारी करतायत किंवा या पदाबद्दल त्याला जाणीव करून द्यायची किती महत्वाचं आहे तर त्या सर्वांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.